मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील मैत्रीचं एक उत्तम उदाहरण आकाशदादा रावत आणि मिलिंददादा पाटील आहेत आपल्यासमोर.
सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे सर्व बैलगाडा मालक, चालक, सोडणारे, धरणारे, सुट्टी मेकर, आपले सगळे धंद्यावाले, परत शौकीन, त्यांना सगळ्यांना आपल्या गणपतीच्या लाख लाख शुभेच्छा आणि देवाकडे प्रार्थना करेल सर्व आमचे नंदी सुखरूप राहो, सर्व गाडा मालक मैत्रीपूर्ण शर्ती करो, हीच देवाचरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा सर्वांना गणपतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
आकाशदादा, तुम्ही पण थोडे बोला.
सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम गाडा बैलगाडा मालकांना. कारण का गणपती हा हिंदू धर्माचा सण आहे आपला आणि या सणाची आपण अशी वर्षभर वाट पाहत असतो आणि त्यानंतर गणपती बाप्पा आपल्या घरी आल्यानंतर <clears throat> सुख शांती सगळी समृद्धी आपल्याला लाभते. आणि या गणपती बाप्पाच्या दर्शनाला ज्या टायमाला आपण वाट बघत असतो की गणपती बाप्पा आपल्या घरी कधी येतील, ज्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरी आल्यानंतर आपलं सर्व जे दुःख असतं ते सर्व संपवून नव्यानं परत सुरुवात होते. आणि या बैलगाडी क्षेत्रात सर्वांना चांगला जावो, सुख समृद्धी जावो, भरभराटी जावो, एवढंच सांगतो.
आता आपल्या भुंगाने चौथा नंबर केला, काय बोलाल?
कालच केला. जायचं होतं पण गेलो नाही, पण चांगला पळाला. मेन गोष्ट ते गुलाल प्राप्त होणे महत्त्वाचं आहे. पळतोय आता ते त्याच्या जीवावर, जोरावरती तो पळतोय आणि गुलाल प्राप्त होतोय. बघू आता.
त्या दिवशी बिनजोड पण झाली ना.
बैल भुंगा हा बैल एकमेव असा आहे. सध्याला मी तर शर्यती बघत नाही, पण भुंगाची जर आमच्या शर्यत असेल का फायनल असू दे की दोन फेरे असू दे, ते आम्ही आवर्जून त्या शर्यती बघतो भुंगाच्या. कारण का भुंगा एकमेव असा बैल आहे सध्याला का तो दोन्ही खांदी पळतो आणि अतिशय फास्ट स्पीडनी पळतो. जसं त्याचं नाव भुंगा आहे तसाच तो आहे. कारण का त्याची आज कारकिर्दी अशी आहे, बघा त्याची हाईट छोटी आहे, बैल जरी छोटा असला तरी तो मोठमोठ्या बैलांना चितपट करायची त्याची ताकद आहे. आणि खरोखर आमचा एक आवडता बैल हा भुंगा. कारण का या मिलिंद पाटील असेल, मिलिंद पाटलांचा मित्र आकाश राऊत असेल, ही एक ओळख निर्माण करून दिलेली आहे आमच्या भुंगाने, ओळख निर्माण करून दिलेली आहे. आणि खरोखर आम्हाला त्या बैलावर गर्व आहे आणि तो आमचं नाव कधीही कुठे जाऊन देणार नाही. कारण जवळजवळ जिद्दीची शरत असेल, माझे मित्र मिलिंद शेठ पाटील या त्या बैलासाठी आज ते या अंबरनाथचे नगरसेवक आहेत, पण नगरसेवक बाजूला ठेवून कुठलाही पद न करता ते स्वतः बैलाची सेवा करतात. अशी प्रत्येक गाडा मालकाने सेवा केली पाहिजे. जर सेवा केली तरच तुम्हाला मेवा मिळेल. कारण का बैलगाडी क्षेत्रात जिथं शेठ म्हणून चालत नाही तर बैलाचं सर्व संगोपन करायला लागतं, तेव्हा तुम्हाला विजय प्राप्त होतो.
तर आता दोघांच्या नंदी आम्हाला एक साथ पलताना बघायचे, तर असे कधी पलताना बघायला मिळतील?
पळतील ना, ते काय घरचे आहेत दोन्ही पण. कधी तर त्याला योग बीग यायची गरज नाही. ज्या टायमाला ठरू त्या टायमाला आकाश शेठ बोलतील आज पळवायचा, त्या दिवशी 100% आपण पळवणार. आणि आता काय आकाश शेठचा वासरू पण टॉपला पळायला लागला, आमचं सुंदर पण आज परत त्याच स्पीडला पळाला. काल सेमीला थोडी घासाघास झाली, कडेला गाडी लागल्यानंतर थोडा गाडीचा चान्सेस खूप कमी असतो, म्हणजे 50% गाडीचा चान्स असतो. पण मधीत गाडी असल्यावरती मला माहीत होतं सुंदर आणि वासरू आमचा जर मधीत असते तर 100% विजय प्राप्त केला असता. ठीक आहे, शेवटी लक आहे. आता काल भुंगाची गाडी पण गटाला पण कडेलाच होती, 1 नंबर तासाला, सेमीला पण 1 नंबर तासालाच होती आणि फायनलला 3 नंबर तासाला होती. शेवटी कडेलाच लागल्यामुळे कधी कधी थोडा बैल कमी पळतो, पण भुंगा काय पब्लिकचा असल्यामुळे काय आपल्याला टेन्शन नसतं.
तर दादा, आता दोघांच्या पण नंदीवरती घाटावर म्हणजे चांगले पळतात, तर आपल्या मुंबईमध्ये कधी येतील?
येतील ना, मुंबईचा जेव्हा क्षेत्र चालू होईल दिवाळीमध्ये तेव्हा 100% दिवाळीमध्ये बैल आमची सगळ्यांची मुंबई, कारण की आम्ही ह्या मुंबईचा खेळ चालू होण्याची आम्हाला स्वतः आतुरता असते, म्हणून ते जसं चालू होणार तसं 100% आमचे सगळे नंदी उतरणार खाली.
धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.